नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी आज आमच्या जोडीदारांबरोबर अ, केळीच्या प्लॉटला व्हिजिट करण्यासाठी आलो होतो. त्यांना ते व्यापारी करतात.
नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी केळीचं प्लॉट पाहणी करायसाठी आलो होतो. माल काढायला आलाय का नाही, हार्वेस्टिंगला आलाय का नाही ते बघण्यासाठी आलो होतो. पण आम्हाला चिलिंगचा प्लॉट आहे म्हणून आम्हाला कॉल आला होता. बट आम्ही आतमध्ये आल्याच्या नंतर माल पाहणी केल्यानंतर आम्हाला नॉन चिलिंगचा प्लॉट भेटलेला आहे. तुम्ही बघू शकता, पूर्ण झिरो टक्का चिलिंग आहे. तर मित्रांनो, तुम्ही बघू शकता की गाडाची क्वालिटी, वादा आणि झिरो टक्का चिलिंगचा माल आहे. तुम्ही पाहू शकता. आणि पूर्ण प्लॉट हा झिरो टक्का चिलिंगचाच आहे.
पॅकिंग सारखा माल आहे, एकसारखा सगळा माल आहे, पूर्ण एक्सपोर्ट व्हायसारखा माल आहे. शेतकरी मित्रांनो, हे माल क्वालिटी सगळा आहे. असा एक्सपोर्ट सारखा माल करा तुम्ही तयार.